इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी बँकिंग कार्यशाळेचे आयोजन. बँकिंग कार्यशाळा संपन्न. आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिरामध्ये इयत्ता सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी बँकिंग कार्यशाळेचे अनोखे असे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे अध्यक्ष भास्कर कुलकर्णी तर प्रमुख मार्गदर्शिका कुमारी नेहा पैठणकर, मानसी महिला नागरी पतसंस्था पैठण या होत्या. या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करून कार्यशाळेची सुरुवात करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शिका नेहा यांनी विद्यार्थ्यांना बँक म्हणजे काय, बँकेत खाते कसे उघडावे, बचत खाते व चालू खाते म्हणजे काय, आर टी जी एस म्हणजे काय, ठेवीचे विविध प्रकार व कर्जाचे प्रकार व त्यावर आकारले जाणारे व्याज, debit card, credit card, K Y C याविषयी प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. यात विद्यार्थ्यांना पडलेल्या प्रश्नाविषयी सविस्तर माहिती देऊन त्यांच्या शंकाचे निरसन केले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता हे मूल्य जोपासण्यात आले व विद्यार्थ्याच्या मनातील बँकेविषयी असलेली भीती दूर करण्यात आली. सदरील कार्यक्रम गणित मंडळ अंतर्गत राखी धोकटे तसेच शुभांगी सदावर्ते यांनी घेतला, तर बाळूलाड, धीरज हंडरगुळे व शिखा शहा यांनी यासाठी विशेष असे सहकार्य केले. BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.